लाडक्या बहिणीसाठी eKYC संदर्भात महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण KYC करण्याची प्रक्रिया अगोदर बघितलेली, KYC झाली का नाही हे कसं चेक करायचं हे पण बघितलेलं. आता 18 नोव्हेंबर 2025 ही KYC करण्यासाठी शेवटची तारीख दिलेली आहे. याविषयीचं ट्विट आदितीताई तटकरे यांनी 2 ते 3 वेळा केलेलं आहे. KYC केल्यानंतर आपल्याला जे लाभ मिळणार आहे तो लाभ बंद होणार आहे का, KYC नाही केल्यानंतर तो लाभ मिळेल का, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करून ठेवा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-माहितीदूत. 28 जूनपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने चालू केलेली महिलांसाठी सर्वात मोठी आणि सर्वात लाभदायक योजना होती. सर्व महिलांना आतापर्यंत ज्या पात्र महिला आहेत त्यांना आतापर्यंत तब्बल 21,000 रुपये अकाउंटला जमा झालेले आहेत. या योजनेची सुरुवात 28 जून 2024ला केली होती. 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये एवढा हप्ता देण्यात येत होता. आता त्याच्यामध्ये eKYC बंधनकारक केलेली आहे. eKYC नाही केली तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जे आहे तो पण मिळणार नाही आहे, कारण तर 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख eKYCसाठी दिलेली आहे. पण जर तुम्ही KYC केली आणि त्याच्यामध्ये जर पात्र नसाल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. याच्यामधले पहिली जी पात्रता आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं, आधार कार्डवर दुसऱ्या राज्याचा ॲड्रेस असेल तर तुम्ही अपात्र होऊ शकता. त्याच्यानंतर राज्यातल्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसंच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला अशा दोघींना लाभ मिळणार आहे. जर कुटुंबामध्ये या दोघी व्यतिरिक्त जर तिसरं कोणीतरी असेल, तिसरी महिला कोणी असेल आणि त्यांना लाभ मिळत असेल तर तो लाभ त्या महिलांना मिळणार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही अपात्र ठरणार आहात आणि तुमचा जो आत्तापर्यंत मिळालेला लाभ आहे तो माघारी घेतला जाऊ शकतो, वसूल केला जाऊ शकतो आणि येथून पुढं जे लाभ मिळणार आहे ते सुद्धा बंद केला जाऊ शकतो. जर एकाच कुटुंबातील 2 विवाहित महिला असेल तर हरकत नाही. त्यानंतर आहेत वयाची अट होती 21 ते 65 वर्ष. ज्यावेळेस आपण फॉर्म भरले त्यावेळेसच वयाच्या अटीनुसारच फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे ही अट एवढी महत्त्वाची नाही आहे. आधार लिंक असलेले बँक खातं जे आहे ते गरजेचं आहे. याच्या अगोदर कोणाचं बँक खातं टाकलेलं असेल तर तुम्हाला त्या बँक खात्यामध्ये आलेले पैसे त्या अकाउंटसुद्धा फ्रीज होऊ शकतं आणि जर याच्या पुढं आधार लिंक केलेलं बँक खातं नसेल तर हप्तासुद्धा मिळणार नाही. तर आधार लिंक असलेलं बँक खातं इथं महत्त्वाचं आहे. त्यानंतरची एक पात्रता होती की लाभार्थी कुटुंबाचं जे उत्पन्न आहे म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं अशी ही पात्रता होती. 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जर जास्त असेल तर या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरणार आहात आणि याच्यासाठी आता वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर घेतलेला आहे. हे जे उत्पन्नाची अपात्रता आहे याच्यासाठीच हा आधार नंबर घेतलेला आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातला जो सदस्य आहे म्हणजे ज्याचा तुम्ही आधार नंबर दिलेला आहे तो आयकरदाता नसावा, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न तो भरत नसावा. जर तो इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहात, तुम्हाला इथून पुढं लाभ मिळणार नाही. ते वसूल करून घ्यायचे का नाही घ्यायचे हा पुढचा मुद्दा राहणार आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य जे आहेत ते महाराष्ट्र शासनाच्या किंवा राज्य सरकारच्या सरकारी विभागामध्ये कायम कर्मचारी म्हणून जर असतील तर त्यांना हे लाभ मिळणार नाही. तसंच जर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर काम करत असाल तर तुम्हाला तो लाभ मिळू शकतो. तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. सदर महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर, म्हणजे लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त तुम्ही जर इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहात. जर तुम्ही 2000, 1000 या कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल, निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर कोणत्या शासनाच्या योजना असतील तर त्या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरणार आहात. त्याच्यानंतरची जी पाचवी अपात्रता आहे, तुम्ही विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार तुमच्या कुटुंबातला सदस्य नसला पाहिजे, हे क्वचितच असेल. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कॉर्पोरेशनच्या किंवा उपक्रमाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असतील असे सुद्धा या योजनेमध्ये अपात्र राहणार आहेत. आणि शेवटची महत्त्वाची अट आहे, ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन ज्याच्याकडे असेल त्याच्या म्हणजे ते सदस्य कुटुंबातले सदस्याच्या नावावर जर असेल तर ते महिला अपात्र ठरणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस eKYC कराल तुम्हाला या सगळ्या अपात्रता पात्रता चेक करायच्या आहेत. तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहेत का नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. eKYC करणं तर बंधनकारक आहेच. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला eKYC करायचीच आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC नाही केली तर नोव्हेंबरमध्ये तुम्हाला हप्ता मिळणार नाही. पण तुम्ही 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC केली आणि तुम्ही पात्रतेमध्ये बसत नसाल तर तुम्हाला तो हप्ता मिळणार नाही आणि आतापर्यंत जे हप्ते मिळालेले आहेत ते सुद्धा सरकार वसूल करू शकतं. आधी ते तटकरेंनी असं सांगितलं की आम्ही आतापर्यंत अशी कोणतीच सूचना दिली नाही की जे अपात्र असतील त्यांचे पैसे वसूल केले जातील, पण इन केस जर ठरलं तर पुढं हा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे KYC लवकर करून घ्या. जे पात्र महिला असतील त्यांना व्यवस्थित लाभ मिळेल, अपात्र असतील त्यांना हा लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. KYC कशी करायची, कशी पाहायची याचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा चॅनलवर जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.